मित्रांनो, आपण सगळीकडे ऐकलं असेल, जगात माणुसकी शिल्लक राहिली नाही. हा कलयुग चालू आहे, इथे माणुसकी नावाचा शब्द नाही आहे. पण मित्रांनो, आजचा व्हिडिओ याला अपवाद आहे. काय ते व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, सध्या उन्हाळा चालू आहे, मे हीट आहे, सर्वदूर अंगाची लाही लाही होते असं ऊन तापते आहे. यापासून माणसंही आणि प्राणीही आणि जनावरंही वाचलेले नाही आहे. अशात एक बैल तहानेनं व्याकुळ झालेला आहे भर दुपारच्या उन्हामध्ये आणि तो माणसांना एका ठिकाणी पाण्याच्या टाकीवरती पाणी पिताना जलकुंभावरती पाहतो आणि त्या ठिकाणी तो बैल जातो. पण तिथे नळ असतात मित्रांनो, आणि त्या नळाद्वारे फक्त थेंब थेंब असं पाणी पळत असते. पण त्या बैलाला जोराची तहान लागलेली असते आणि त्याच्यानं तो नळ चालू होत नाही. तो इकडे तिकडे बघ, तो बैल तहानेनं व्याकुळ झालेला असतो, पण त्याच्या मदतीला कोणीही येत नाही आणि त्याला आपल्या वेदना सांगता येत नाही. हे बघून एक मनुष्य देवाच्या रूपात येतो आणि त्या बैलाच्या मदतीला धावून येतो आणि आपण बघू शकता कशा प्रकारे त्या मनुष्याने त्या बैलाला पाणी पाजण्यासाठी मदत केलेली आहे मित्रांनो. पण हे बघून सन एक माणूस त्या बैलाच्या मदतीला धावून येतो आणि तो आपल्या हाताने तो नळ चालू करतो आणि आपल्या हाताची प्याऊ करून सन त्या बैलाला पाणी पाजतो. मित्रांनो, ह्या मदतीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून माणसाने दाखवलेल्या माणुसकीला सर्वजण कौतुक करत आहेत आणि या माणसाचे सर्वजण सोशल मीडियावरती फॅन झालेले असून सर्वजण या माणसाचे कौतुक करत आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच ट्रेंड करत असून यावरती भरभरून अशा कमेंट्स येत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, माणुसकी अजून जगात शिल जिवंत आहे. तर दुसऱ्या एका युजरनं म्हटलं आहे, मुक्या जनावरांचा अशा भीषण उन्हात त्यांना मदत केलीच पाहिजे, कारण त्यांना कारण त्यांना बोलता येत नाही, ते आपल्या वेदना कोणाला सांगू शकत नाही. तर एका युजरनं म्हटलं आहे, ह्या माणसाला मनापासून सलाम आहे. मित्रांनो, अशा भरभरून कमेंट्स या व्हिडिओवरती येत आहेत. आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. धन्यवाद.